तर आता आम्ही चाललेलो आहोत पेरूच्या वाडीमध्ये. आता पोचणार आहोत 10-15 मिनिटांमध्ये. तर गेल्यावर आम्ही दाखवतो तुम्हाला का तिकडे काय काय आहे. आणि आता ही बाबू बघा झोपले कशी. चला, फायनली पेरूच्या वाडीला पोहोचलेलो आहे.
चढ वर, चढ, चल खेळ.
जास्वंत बघा. आम्ही बर्ड्स पार्कमध्ये एंट्री केलेली आहे. आणि इकडे ऑस्ट्रिच बघा केवढा मोठा आहे. ही काय चावणार बिवणार नाही ना? नाही, आम्हाला नाही ना मारायला येणार?
नाही नाही, काय नाही करत.
अच्छा, ही कोणती काय तरी सांग. बघणार का? बघू, तेरे नाम कोंबडा. हा, हे बघा, तेरे नाम कोंबडा. हे बघा, कोंबड्याने तेरे नाम केला.
जयदीपची पण आहे, तुला नाही माहिती?
हा.
एक कोंबडी आहे तेरे नाम, तुझी आहे ती लालवाली.
कोलंबिया ब्रह्मा, कोलंबिया ब्रह्मा.
Coco coco.
9000 रुपये एक.
ब्रह्मा कोंबडा.
कितीला ती? काय प्राइस आहे तिची जयदीप सांग आपण. 9000. अशा किती आहे तुझ्याजवळ?
10.
10. कोणाला हवे असतील तर आमच्या जयदीपला कॉन्टॅक्ट करा ह्या कोंबड्या.
मस्त ना?
एक या कोंबड्या बघायला.
पोपट, पोपट, यो बघ पोपट तो. हा बघा व्हायरल पोपट. बघा. नको, रडेल ती.
हा तो व्हायरल व्हायरल पोपट आहे ह्यो. अरे बापरे, हे बघा, माझं लक्षच नव्हतं. हे बघ केवढा मोठा घोरपड. होय, फोटो घ्या तू. पायू केवढी मोठी पालू ना. काय श्रीहा? रील पण बनवू.
हे माझी रील पण म्हणेल ना.
पुढे राहा ना.